प्रवीणभाऊसारखं होण्याची प्रेरणाही पोलादपूरच्या विद्यार्थ्यांना मिळावी, आमदार प्रवीण दरेकर यांची अपेक्षा. काळकाई माता क्रीडा व सामाजिक संस्थेतर्फे स्पोर्ट्स गणवेश वाटप. राज्यातील विविध औद्योगिक, कृषीपूरक तसेच शैक्षणिक संस्थांना मुंबई बँकेमार्फत भरीव आर्थिक मदत करून उभारी देताना पोलादपूर तालुक्यातूनही असे प्रस्ताव येण्याची अपेक्षा आहे. उपस्थितांकडून आपणाबद्दल जी माहिती दिली जाते त्यामागे प्रवीणभाऊसारखंच होण्याची प्रेरणा पोलादपूर तालुक्यातील ग्रामीण दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना मिळावी हा हेतू आहे, अशी प्रांजळ अपेक्षा आमदार प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केली. कोतवाल बुद्रुक येथील काळकाई माता क्रीडा व सामाजिक संस्थेतर्फे स्पोर्ट्स गणवेश वाटपाचा कार्यक्रम पोलादपूर येथील कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला असता आमदार दरेकर बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर गटविकास अधिकारी दीप्ती गाठ, संस्थेचे अध्यक्ष राजेश सकपाळ, मागाठणे महामंत्री कृष्णकांत दरेकर, महाडचे भाजप नेते बिपिन महामुनकर, महेश शिंदे आणि अनिल गोरे, माजी भाजप तालुका अध्यक्ष प्रसन्न पालांडे, माजी रायगड जिल्हा परिषद सदस्य मुरलीधर दरेकर, विद्यमान भाजप मंडळ अध्यक्ष वैभव चांदे, नरवीर रेस्क्यू टीमचे रामदास कळंबे, उद्योजक सुनील पवार, उद्योजक जमीर धामणकर, शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे, मनसे तालुका अध्यक्ष दर्पण दरेकर, ज्येष्ठ शिवसैनिक दशरथ उतेकर, शिक्षक परिषद जिल्हाध्यक्ष विजय पवार, महाराष्ट्र शिक्षक परिषद राज्याध्यक्ष राजेश सुर्वे, कोतवाल बुद्रुक सरपंच रेखा दळवी, भारतीय जनता युवा मोर्चाचे महेश निकम, शिक्षक नेते सोपान चांदे, रायगड जिल्हा शिक्षक परिषदेचे अध्यक्ष विजय दरेकर तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी कोतवाल बुद्रुकच्या काळकाई माता क्रीडा व सामाजिक संस्थेतर्फे पोलादपूर तालुक्यातील सर्व प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळांच्या वीस खेळाडूंना स्पोर्ट्स गणवेशाचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे यांनी पोलादपूर तालुक्यासाठी एम I D C आणण्यासाठी आमदार दरेकर यांनी पुढाकार घेण्यास सुचवलं. यानंतर उत्तम जाधव, महाराष्ट्र शिक्षक परिषद राज्याध्यक्ष राजेश सुर्वे, मागाठणे महामंत्री कृष्णकांत दरेकर तसेच अन्य मान्यवरांची मनोगत झाली. याप्रसंगी पोलादपूर एस टी स्थानकातून सुटणाऱ्या सर्व बसेसना कोतवाल बुद्रुकच्या काळकाई माता क्रीडा व सामाजिक संस्थेतर्फे नामफलक देण्यात आले. आमदार प्रवीण दरेकर यांनी राज्याच्या राजकारणामध्ये पोलादपूरचा भूमिपुत्र पुढे जातोय, पण पोलादपूर तालुक्यात दुसरा भूमिपुत्र त्याच्या विचारांनी प्रेरित होऊन पुढे येताना दिसून आला नाही, अशी खंत व्यक्त करताना पोलादपूरचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी, मार्गी लावण्यासाठी प्रवीण दरेकर कधीही कमी पडणार नाहीत असा विश्वास व्यक्त केला. यावेळी अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन दरेकर यांनी केलं.
अशा प्रकारची पिढी अजून का तयार होत नाही ही खंत माझ्या मनात सातत्याने आहे. आणि म्हणून या ठिकाणी उदाहरण आमचे गोविंद चोरगे आले. मी ज्या वेळेला पाणी पित होतो त्यावर त्या ठिकाणी सावित्रीचा टँक बघितला, माझ्यावर अभिमानानं भरून आला. या माझ्या तालुक्यातला एक तरुण मुंबईतनं येतो काय, गावामध्ये त्या ठिकाणी पाण्याची फॅक्टरी टाकतो काय, आणि आज त्या ठिकाणी एक छोटा उद्योग धाडसानं उभा करतो काय, ते गोविंद चोरगे आज सगळ्या ठिकाणी उभं राहण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे, आज विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहेत. बाबांनो, आपले आई वडील काबाड कष्ट करून या ठिकाणी तुम्हाला शिकवतात. काही लोक शेतावर जातात, काही लोक चाकरी करतात, काही मुंबई पुण्यामध्ये नोकरी करतात. का करतात मेहनत? तर त्यांना माहित आहे की आम्ही जे काबाड कष्ट करतो ते माझ्या मुलाच्या नशिबात यायला नको. माझा मुलगा चांगल्या प्रकारे शिकला तर माझ्या कुटुंबाला तर ताकद देईल, माझी मुलगी चांगली शिकली तर परिवाराची काळजी घेईलच, परंतु त्याबरोबर गावाला आणि कारण त्याच्यामध्ये ताकद आहे, त्यांचा विचार स्पष्ट आहे, त्यांना लोकांसाठी काहीतरी करायचं आहे. आणि ज्या वेळेला अशा प्रकारचे कार्यकर्ते किंवा महिला कार्यकर्ते आपण त्या ठिकाणी पुढे या, त्याच वेळेला तालुक्याचा विकास त्या ठिकाणी होऊ शकतो. ज्या मोठ्या गोष्टी आहेत निश्चितपणे मी करून आणेन. राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून जे जे माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी येतात, भारतीय जनता पार्टी होतो, आंबा होतो, काजू होतो, परंतु आम्ही अशा प्रकारचं धाडस कधी करत नाही आणि जोपर्यंत धाडस करत नाही, ज्या माणसाला आयुष्यात पुढे यायचं आहे, ज्या आयुष्यात माणसाला मोठं व्हायचं आहे, त्याने धाडसाशिवाय आणि परिश्रमाशिवाय तो मोठा होऊ शकत नाही. आणि ही तर आपली धाडसाची नरवीराची भूमिका आहे. हे त्या ठिकाणी नरवीर तानाजी मालुसरेंची भूमिका आहे. आणि त्यामुळे धाडस काय असतं हे पोलादपूर तालुक्याच्या माणसाला सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु आता पुन्हा इतिहास नव्यानं आपल्याला उगारण्याची आवश्यकता आहे आणि ते काम या तरुण पिढीने करावं अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. विद्यार्थ्यांना बराच वेळ झालाय, परंतु त्या ठिकाणी जेव्हा विद्यार्थी असतात, जेव्हा पालक असतात, त्यावेळेला मी मनापासून बोलत असतो.